नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पब्लिक वर्क डिपार्टमेंट म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभाग, महाराष्ट्र राज्य सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दोन हजार एकशे नऊ जागांसाठी विविध पदांच्या ज्या भरतीसाठीची मेगा भरती जाहिरात देण्यात आलेली होती, त्याची परीक्षा जी एक्झाम झालेली आहे, त्यानंतर जो फायनल मेरिट लिस्ट आहे, रिझल्ट जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. प्रत्येक पदानुसार इथे पाहिला जाऊ शकतो. ज्युनियर इंजिनियर सिव्हिल पद आहे, ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकल आहे, junior architect group B non gazetted, त्याच्यानंतर civil engineer assistant group C, त्याच्यानंतर assistant junior architect group C, stenographer higher grade, त्याच्यानंतर स्टेनोग्राफर लोअर ग्रेडचा आहे, गार्डन सुपरवायझर टेक्निकल साईज त्याच्यासाठी आहे, त्याच्यानंतर लॅबोरेटरी असिस्टंट टेक्निकलसाठी, सिनियर क्लर्क नॉन टेक्निकल ड्रायव्हरसाठी आहे, त्याच्यानंतर क्लीनरच्या पदासाठीची, पिऊनसाठीच्या पदासाठीची इथे पूर्ण डिटेलमध्ये माहिती आहे. हे सर्क्युलरसुद्धा त्यावेळेला जाहीर करण्यात आलेलं आहे, ते पाहिलं जाऊ शकतं. इथे जे प्रसिद्धीपत्रक आहे ते पाहू शकता. सार्वजनिक बांधकाम विभाग राज्यस्तरीय पदभरती दोन हजार तेवीस अंतर्गत विविध संवर्गातील पदांसाठी ऑनलाईन परीक्षा तेरा, चौदा, पंधरा, सोळा, अठ्ठावीस डिसेंबर रोजी घेण्यात आलेली आहे. टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसच्या मार्फत परीक्षेची उत्तर तालिका जी आहे चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सर्व उमेदवारांच्या लॉग इन I डीमध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सदर उत्तर तालिका संदर्भात उमेदवारांना आक्षेप, हरकती, ऑब्जेक्शन असल्यास त्या नोंदवण्यासाठी टी सी एसकडून पाच जानेवारी ते सात जानेवारीपर्यंत सर्व उमेदवारांना लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली होती. आता गट ब अराजपत्रित, गट क, गट ड व संवर्गाकर संवर्गाकरता एकूण सातशे चाळीस चव्वेचाळीस प्राप्त आक्षेपाबाबत टी सी एस कंपनीकडून तज्ज्ञ समितीमार्फत कारवाई करण्यात येऊन पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांना त्यांची लॉग इन I डीवर सुधारित जी उत्तर तालिका आहे ती देण्यात आलेली होती. ज्या पदांच्या परीक्षेतील प्रश्नाबाबत येणे घेण्यात आलेले आक्षेप, हरकती टी सी एसकडून समितीमार्फत स्वीकृत करण्यात आलेले आहेत, त्या पदांच्या ऑब्जेक्शन समरी आणि सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजे डिटेलमध्ये आहे इथे जे आहे आन्सर जी होती उत्तर तालिका, त्याच्यामध्ये जे प्रश्नांची उत्तरं बरोबर आलेली आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये चेंजेस करण्यात आलेले आहेत त्याबद्दलचे डिटेल देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आज जो आहे रिझल्ट प्रत्येक पदानुसार जाहीर करण्यात आलेला आहे. इथे पाहिलं जाऊ शकतो. ज्युनियर इंजिनियर्स इंजिनियर सिव्हिलसाठी जो रिझल्ट आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे, तो चेक केला जाऊ शकतो. इथे पाहू शकता पोस्ट नेम आहे ज्युनियर इंजिनियर सिव्हिल ह्या पदासाठी. ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, म्हणजे जो सी सीट नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे तो आहे, रोल नंबर आहे, इथे जे उमेदवाराचं नाव आहे, ज्याचे मेरिट लिस्ट आहे, जे मार्क्स आहेत ते मार्क्स दाखवण्यात आलेले आहेत. Marks after objection, marks after normalization, म्हणजे अगोदरचे मार्क्स आणि नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क्स हे दोन्ही मार्क्स इथे दाखवण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इथे पाहू शकता प्रत्येक वेळी याच्यामध्ये जे महत्त्वाचे अपडेट आहे ते पाहू शकता.
अगोदरचे मार्क्स आहेत म्हणजे नॉर्मलायझेशनच्या अगोदरचे आणि नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क्स आहेत, हे मार्क्स डिटेलमध्ये इथे दाखवण्यात आलेले आहेत P W D public works डिपार्टमेंटसाठीच्या भरतीसाठी. त्याच्यामुळे भरतीमध्ये क्लिअरिफिकेशन आहे की तुमच्या अगोदरचे मार्क्स किती होते, त्यानंतर नॉर्मलायझेशन नंतरचे मार्क्स किती आहेत. तर अशा पद्धतीने हे प्रत्येक पदासाठी इथे पाहू शकता ज्युनियर इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी आहे. प्रत्येक पदासाठीची जी मेरिट लिस्ट आहे, फायनल जे मार्कशीट आहे ती चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने किती मार्क्स होत्या, मार्क्स अप टू ऑब्जेक्शन आहेत, इथे मार्क्स अप टू ऑब्जेक्शन देण्यात आलेले आहेत इलेक्ट्रिकल या पदासाठी. अशा पद्धतीने मार्क्स आहेत ते डिटेलमध्ये चेक केले जाऊ शकतात. प्रत्येक पदासाठी आहे. पब्लिक वर्क्स डिपार्टमेंटमधील दोन हजार एकशे नऊ जागांसाठी सगळ्या जागांसाठीची जी मार्क लिस्ट आहे म्हणजे मेरिट लिस्ट आहे ते अशा पद्धतीने जाहीर केली जा केलेली आहे. जी लिंक जी आहे याची डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड केली जाऊ शकते आणि मार्क्स जे आहेत चेक केले जाऊ शकतात. इथे मार्क्स अप टू ऑब्जेक्शन आहेत म्हणजे यांचं नॉर्मलायझेशन झालेलं नाही आहे किंवा नॉर्मलायझेशन करण्यात आलेलं नाही आहे, हे डायरेक्टली मार्क्स इथे दाखवण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जी लिस्ट आहे डिटेल आहे तिथे चेक करू शकता. धन्यवाद.